पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
नाशिक शहरातील नाशिक रोड परिसरात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस आली आहे. येथील मुक्तिधाम मंदिरासमोर एकाच कुटुंबातील तिघांचा दुर्दैवी अंत झालाय, ज्यात पन्नास वर्षीय आई, तिची आठ महिन्याची गरोदर मुलगी आणि गर्भातील बाळाचा समावेश आहे. घटनेच्या दिवशी दोघीही मुक्तिधाम मंदिर परिसरातून पायी चालत जात होत्या. दरम्यान ए- आलेल्या एका भरधाव ट्रकने दोघींना चिरडलं, ज्यात गर्भातील बाळाचा देखील मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी मुक्तिधाम मंदिरासमोरील नेहमीच गर्दीच्या असलेल्या रस्त्यावर घडली. बिटकोहून मालधक्का रोडकडे भरधाव वेगाने येणाऱ्या एका ट्रकने प्रथम एका कारला धडक दिली. त्यानंतर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन रिक्षांना उडवत रस्ता ओलांडणाऱ्या सुनीता भीमराव वाघमारे वय वर्ष पन्नास आणि त्यांची गरोदर मुलगी शीतल प्रेमचंद केदारे यांना चिरडलं. या भीषण अपघातात सुनीता वाघमारे यांचा जागीच मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेल्या शीतलला उपचारासाठी तात्काळ एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र दुर्दैवाने उपचारादरम्यान तिचा आणि तिच्या गर्भातील बाळाचा मृत्यू झाला. शीतल ही बाळंतपणासाठी अलीकडेच आपल्या माहेरी आली होती, पण जग बघायच्या आतच तिच्या बाळाचा आणि तिचा मृत्यू झाला. या अपघातामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मते मुक्तिधाम मंदिरासमोरील रस्ता नेहमीच अतिक्रमण आणि वाहतुकीच्या कोंडीमुळे धोकादायक ठरतो. या निष्पाप जीवांच्या मृत्यूला हीच परिस्थिती कारणीभूत असल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. एका दुर्दैवी घटनेत अशा प्रकारे मायलेकीचा आणि पोटातील बाळाचा मृत्यू झाल्याने परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. घटनेचा पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.